बाबा, बहिर्जी नाईक कोण होते?
बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. तुला सांगतो बहिर्जी नाईक महाराजांना कसे भेटले. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पुण्यामध्ये लहान असताना राहायला आले, त्यावेळेस पुण्यामध्ये लोक राहत नव्हते. तर पुण्याची अशी वाईट अवस्था बघून जिजामाता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आई, त्यांनी एक बातमी दिली की ह्या जंगलामध्ये जे लांडगे माजले त्या लांडग्यांना कोण मारून आणेल त्यांना आम्ही सोन्याचं कड म्हणून बक्षीस देईल. त्यावेळेस पुण्यामध्ये एक रामोशाचा मुलगा होता, ज्याचं नाव होतं दौलतराव. त्या दौलतरावाला ही बातमी समजली, त्याने जंगलामध्ये जाऊन लांडगे मारायला सुरुवात केली. तो एका लांडग्याच्या पाठी लागला. ते जंगलामध्ये तो लांडगा धावत गेला, हा त्या लांडग्याच्या पाठी पळत पळत गेला त्याला मारायला. त्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचं होतं. महाराज कसे दिसतात, महाराजांची चालरीती कशी आहेत, महाराज वागणं कसं आहे, महाराज एकूण कसे दिसत असतील, हे महाराजांचं प्रतिबिंब त्यांच्या हृदयामध्ये कोरलेलं होतं. नजरेमध्ये महाराज बसले होते. त्याच्यामुळे त्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचं होतं आणि त्यांच्यावर काम करायचं होतं. त्याच्यामुळे तो त्या लांडग्याला मारायला गेला. तो लांडगा जंगलामध्ये धावत गेला, त्या लांडग्याच्या पाठी पाठी पळत गेला आणि त्या लांडग्याला एका भाल्याने मारला. पण त्याला तो एक लांडगा तर मेला, त्याची शेपटी कापून त्याने आपल्या खांद्याला एक काठी होती, त्या काठीला बांधून ठेवली. पण अजून पण एक 10 ते 15 लांडगे आले, त्याच्यामुळे तो थोडा डचकला, पण घाबरला नाही.